नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या महाराष्ट्रातील संत परंपरेमधील एक आगळ्या वेगळ्या संतांच्या जन्मस्थळाबाबत. प्रभू श्रीराम आणि हनुमंताचे भक्त असलेले, आपल्या समस्त हिंदुस्थानाला धर्मा अध्यात्मासोबत बलोपासनेचं देखील महत्त्व समजून सांगणारे समर्थ रामदास स्वामी यांच्या जन्मस्थळाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या महाराष्ट्रातील मराठवाडा प्रांतामधील जालना जिल्ह्यामध्ये असलेल्या घनसांगवी या तालुक्यामध्ये जांब नावाचं एक छोटंसं गाव आहे, त्याला जांब समर्थ असं देखील म्हटलं जातं आणि जांब समर्थ हे आहे समर्थ रामदास स्वामी यांचं जन्मस्थळ. मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जांब समर्थमध्ये जी विविध आध्यात्मिक ठिकाणं आहेत त्यांच्या बाबतीत. आपल्या मराठवाड्यामध्ये जे जालना हे एक मोठं असं शहर आहे, त्या जालना शहरापासून साधारण एक सत्तर किलोमीटरवरती जांब समर्थ आहे. इथून जालन्यापासून इथे पोहोचायला एक दीड एक तास लागतो. समर्थ रामदास स्वामींच्या आयुष्यातील जी इतर महत्त्वाची ठिकाणं आहेत, जसे की सज्जनगड किल्ला, शिवथरघळ, तसेच समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामधील अकरा मारुती ही प्रसिद्ध ठिकाणे. इथं बरेचसे संत, ज्यांना अध्यात्माची आवड आहे ते लोक, इतिहासप्रेमी इथं भेट देत असतात. मात्र आपल्या मराठवाड्यामध्ये काहीसं लांब आणि काहीसं दुर्लक्षित असणारं जांब समर्थ या ठिकाणाला मात्र फार कमी लोक भेट देत असतात. तर चला तर मित्रांनो, आज या व्हिडिओमधून आपण जांब समर्थबद्दल विस्तारित माहिती घेऊयात. धन्यवाद.
जांब गावामध्ये आपला प्रवेश होताच सर्वप्रथम आपल्याला हे हनुमंताचे मंदिर दिसते. रामदास स्वामी लहानपणापासूनच हनुमंताचे भक्त होते आणि असं म्हणतात की ह्या मंदिराच्या ठिकाणीच साक्षात हनुमानाने रामदास स्वामींना दृष्टांत दिला होता आणि हा दृष्टांत दिल्यानंतर नारायणाचा खऱ्या अर्थाने रामदास झाला. मित्रांनो, हनुमान म्हणजे एक आदर्श दास कसा असावा याचे एक मूर्तिमंत उदाहरण. मारुतीच्या भक्तीतून, त्याच्या गुणांमधून, त्याच्या जीवनातूनच रामदास स्वामींना लहानपणी प्रेरणा मिळाली आणि नारायणाचे ते रामदास झाले. मित्रांनो, याच हनुमंताला आदर्श ठेवून पुढे रामदास स्वामींनी आयुष्यभर विविध हनुमंताची मंदिरे संपूर्ण भारतभर उभारली. आज या हनुमंताचं दर्शन घेताना तुम्हाला इथे समोर एक कासव कोरलेले दिसते, तसेच आजूबाजूला अनेक शुभशिल्प देखील कोरलेली आढळतात. त्यामुळे सर्वप्रथम या हनुमंताचे दर्शन घेऊन आपण आपल्या जांबची दर्शनाची मोहीम सुरू करावी. या हनुमान मंदिरापासून अगदी जवळच चालत जाण्याच्या अंतरावर आहे एक प्रभू श्रीरामाचं मंदिर. या मंदिरामध्ये जी रामाची मूर्ती आहे मित्रांनो, हीच आहे समर्थ रामदास स्वामींच्या घराण्यामध्ये पिढीजात पूजन जिचं होत होतं ती प्रभू श्रीरामाची मूर्ती. मित्रांनो, या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे हे रामपंचायतन आहे. रामपंचायतन म्हणजे इथे प्रभू श्रीरामासोबत सीतामाई, लक्ष्मण तसेच हनुमंत आणि गरुडाची देखील आपल्याला मूर्ती आढळून येते.
मित्रांनो, ह्या मंदिराच्या आतमध्ये विविध माहितीपर फलक लावले आहेत. समर्थ रामदास स्वामी जेव्हा इथे राहत होते लहानपणी तेव्हा त्यांनी केलेले विविध चमत्कार त्याबद्दल इथे तुम्हाला माहिती मिळेल. तसेच ह्या मूर्तीमध्ये प्र सीतामाईचं जी मूर्ती आहे ती रामाच्या उजव्या बाजूला आपल्याला दिसून येते. त्यामुळे सीतामाईला इथे आदिमाया स्वरूपामध्ये तिचं पूजन केले जाते. त्यामुळे ह्या मंदिराचं देखील दर्शन अवश्य घेतले पाहिजे. तर मित्रांनो, ह्या राम मंदिरापासून अजून थोडे अंतर पुढे चालत गेल्यावरती आपल्याला आढळून येते जांब समर्थ गावामधील मुख्य आकर्षण श्री समर्थ रामदास स्वामींचे मंदिर, श्री समर्थ संस्थान. मित्रांनो, याच ठिकाणी असं म्हणतात की समर्थ रामदास स्वामींचे संपूर्ण कुटुंब वास्तव्य करत होते. इथे रामदास स्वामींच्या कुटुंबियांचा वाडा होता. मात्र कालांतराने वाड्याची पडझड झाली, वाडा जीर्ण झाला आणि हा वाडा नंतर पूर्णपणे पाडून या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींचे अतिशय उत्तम टोलेजंग असे मंदिर बांधण्यात आले आहे. मित्रांनो, ह्या मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला अतिशय मनाला प्रसन्नता जाणवते. मंदिराच्या भिंतीवरती चहूबाजूंनी समर्थ रामदास स्वामींच्या जीवनचरित्रातील महत्त्वाचे प्रसंग आपल्यासमोर छायाचित्रांमध्ये मांडलेले दिसून येतात. मित्रांनो, समर्थांचा हा जीवनपटच जणू काही आपल्यासमोर इथे या छायाचित्रांच्या स्वरूपामध्ये उलगडलेला आपल्याला दिसून येतो. आणि मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये अतिशय सुंदर तेजपुंज, तेजस्वी, प्रखर अशी समर्थ रामदास स्वामींची मूर्ती आपल्याला दिसून येते. समर्थ रामदास स्वामींच्या मूर्तीचे दर्शन घेऊन मनाला अतिशय प्रसन्नता जाणवते. मित्रांनो, हेच आहे समर्थ रामदास स्वामींचे जन्मस्थळ जांब समर्थ गावामधील. Jay jay raghuveer Samartha. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही जांब समर्थला भेट द्याल तेव्हा वेळात वेळ काढून अवश्य भेट द्यावं असं अजून एक ठिकाण म्हणजे जांब समर्थपासून केवळ तीन चार किलोमीटर अंतरावर असणारे आसनगाव नावाचे एक दुसरे गाव. मित्रांनो, असं म्हणतात की समर्थ रामदास स्वामींच्या आयुष्यातील जो एक प्रसिद्ध प्रसंग आहे की जेव्हा समर्थांचं लग्न ठरलं होतं आणि लग्न जेव्हा होत होतं तेव्हा शुभमंगल सावधान अशी आरोळी कानावरती ऐकू आली आणि समर्थ रामदास स्वामी लग्नाच्या बोहल्यामधून उतरून पळून तिथून निघून गेले. आणि असं म्हणतात की हा जो प्रसंग आहे तो ह्या आसनगाव गावामध्येच घडला होता. समर्थांचं हे जे लग्न ठरलं होतं, हे जे लग्न होत होतं ते या आसनगाव गावीच होत होतं. आणि मित्रांनो, त्यामुळे ह्या आसनगाव गावाला देखील येणारे बरेचसे भक्त इथे भेट देत असतात. या आसनगाव गावामध्ये समर्थांचा लग्नाचा बोहला म्हणजे लग्नाचं स्टेज आपण ज्याला म्हणतो त्या लग्नाचा बोहल्याचं एक प्रतिकात्मक स्वरूप इथे उभारलेलं आपल्याला दिसून येते. याला समर्थ बोहला असे देखील म्हटले जाते.
त्यामुळे तुम्हाला हीच विनंती मित्रांनो की Jamb Samarth या ठिकाणी देखील येऊन आपण समर्थ रामदास स्वामींचं हे जन्मस्थळ आपण अवश्य बघितले पाहिजे. समर्थ रामदास स्वामींच्या आयुष्यातील इतर जी प्रसिद्ध ठिकाणं आहेत जसे की सज्जनगड किल्ला, शिवथरघळ, रामदास स्वामींनी स्थापन केलेली अकरा मारुती, इथे बरेचसे भाविक जात असतात, बरेचसे पर्यटक, इतिहासप्रेमी इथे भेट देत असतात. मात्र महाराष्ट्रातील मराठवाड्यामध्ये जालना शहरापासून सुमारे एक सत्तर एक किलोमीटर लांब असणारे, थोडं आतमध्ये खेडेगाव स्वरूपात असणारे हे जांब गाव आजही भाविकांच्या, समर्थ भक्तांच्या प्रतीक्षेमध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो, जेव्हा जेव्हा तुम्ही मराठवाडा प्रांतामध्ये याल तेव्हा वेळात वेळ काढून जांब समर्थला अवश्य भेट द्या, हीच विनंती. धन्यवाद. Jay jay raghuveer Samartha.